गोष्टी तुम्ही पाहिल्याच पाहिजेत. एक म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मार्फत जे मांजरीला पिण्याचं पाणी द्यायचंय ती स्कीम बरीच रेंगाळलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला महानगरपालिका आणि मजिप्रा यांच्यात थोडंसं कॉर्डिनेशन करायचं. अजून दोन नॅशनल हायवे आणि रेल्वे ह्या दोन लाईन ज्या जातात ते क्रॉसिंग करायचंय. ते एकदा बघितल्यानंतर कुणाकडं काय काम आहे ते कळेल, म्हणून ती एक पाहणी आपण केली. त्याच्यानंतर आत्ता तुम्ही ज्या परिसरात उभा आहोत तिथं हा जो ब्रिज आहे तो फक्त टू टू लेनचा आहे. अजून टू लेनची ब्रिजची गरज इथं आहे. त्याला साधारण पंचवीस कोटी रुपये खर्च आहे आणि इथले प्रजिमाचे तीन रस्ते पाच पाच कोटीचे आहेत. तर अशा इथं चाळीस कोटी रुपये लागत आहेत. कारण हा ह्या भागातून पलीकडच्या भागात म्हणजे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ आणि हडपसर विधानसभा मतदारसंघ ह्याला जोडणारा आणि मोठ्या प्रमाणावर लोकांची रहदारी असणारा अशा प्रकारचा रस्ता आहे. मग त्याला अप्रोच रोड आहेत का, इतर काही आहे का? मागे एक मधला रस्ता, मधला फ्लायओव्हर हा आपण रेल्वेला आरोबी आरोबी केला आहे, परंतु त्या आरोबीला तोंडापाशी लोक जमीन द्यायला तयार नाहीत. त्यांचं म्हणणं आम्हाला पैसे वाढवून द्या. तर आता आम्ही अर्जन्सी क्लॉज घालायचं तिथं ठरवलेलं आहे आणि जेवढं जास्तीत जास्त त्या लोकांचा फायदा करता येईल तो फायदा करून तेही बॉटलनेक तिथं झालेला आहे तो दूर करायचा. अशा या तीन गोष्टी पाहण्याच्या करता मी आणि आम्ही लोकप्रतिनिधी चेतन आणि बाकीचे सगळे इथं आलो होतो अधिकाऱ्यांना घेऊन.
शिरूर मतदारसंघ हा खासदारांचा निधी पण याला कमी पडला म्हणून.
दादा दा-
कालच तुम्ही म्हटलं, काल चॅलेंज
काल तुम्ही आव्हान केलं होतं.
नाही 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 शिरूर नाही हो का, कालच्या चॅलेंजचा आजच्या दौऱ्याचा कार्य म्हणजे अर्थार्थी काही संबंध नाहीये.
दिलं, आज
माझा हा कार्यक्रम मी अधिवेशनाच्या काळातच चेतननी आग्रह केलेला होता. मी त्याला म्हणलं होतं की अधिवेशन संपल्यानंतर आपण त्याची पाहणी करू. पाहणी करण्यापाठीमागचं सकाळी सकाळी कारण म्हणजे बाकीच्या नागरिकांना त्रास होऊ नये, इतरांना त्याच्यामध्ये इतरांचा वेळ जाऊ नये, म्हणून मी सकाळी यायचा प्रयत्न केला आणि पाहणी केली.
दादा, त्या ज्या उड्डाण पुलाची तुम्ही आता पाहणी केली, रेल्वेच्या उड्डाण, त्याचं बांधकाम चुकीचं झाल्याचं सुद्धा अ, स्थानिकांचं म्हणणं आणि दोन हजार सतरा पासून त्याचं बांधकाम सुरू आहे, अद्याप त्याचं काम
हो, चुकीच
उपोषण पण झाली, काही बळी पण
सुरू होतं होताना
बरोबर
गेले तिथं ठिकाणी.
अपघात सुद्धा बरेच.
बरोबर आहे. ते कशामुळं झालं की फ्लायओव्हरच्या पुढच्या बाजूला सर्व्हिस रोड आहे, ते सर्व्हिस रोड मेन रोडला मिळण्याच्या करता आणि फ्लायओव्हरचा रोड त्या मेन रोडला मिळण्याच्या करता जी जमीन लागते ती दोन्ही बाजूची जमीन काहीतरी एकवीस का अकरा गुंठे, अकरा गुंठे, अवघे अकरा गुंठे मिळण्याच्या करता बराच त्रास झालेला आहे. लो स्थानिक लोकांनी पण आग्रही भूमिका घेतली आणि सगळ्याच राजकीय पक्षाच्या लोकांनी प्रयत्न केला, पण कुणालाच त्याच्यामध्ये दुर्दैवाने यश आलं नाही. आता शेवटचा उपाय म्हणजे अर्जन्सी क्लॉज घालून जिल्हाधिकारी, ती जमीन ताब्यामध्ये घेऊ शकतात. पी डब्ल्यू डीच्या एसींना आणि त्यांच्या बाकीच्या अधिकाऱ्यांना तसा प्रस्ताव करायला सांगितलेला आहे. आणि कलेक्टरांनाही विनंती केली की जेवढं ज्यांच्या जमिनी अकरा गुंठे घ्यायच्या त्यांचा जितका फायदा नियमाच्या चौकटीमध्ये बसून करता येईल तो आपण करावा, असं मी त्यांना सांगितलं.
अजित घुलेनी उपोषण केल्यावर एक साईड सुरू झाली, एक साईड बंद होती, ब- तरी अपघात पण झालेले आहेत, अनेकांचे मृत्यू झाले.
मी सांगितलं ना बाबा की ती अकरा गुंठे जागा जर उद्याच्याला तुझी जागा असेल आणि तू दिलं द्यायचंच नाही ठरवलं तर आता काय, शेवटी कायदा हातात घेऊन चालत नाही, नियमानेच वागावं लागतं. आणि म्हणून तशा पद्धतीनं आता अर्जन्सी क्लॉजला तीन महिने लागतात. आता आम्ही अर्जन्सी क्लॉज घालू, तीन महिन्यांनी मार्च एंडला ती सगळी जागा जागा ताब्यामध्ये येईल.
दादा.